निवडणुकीच्या तोंडावर हे कुत्रेवाणी ओरडत होते, यू करणार तू करणार, कर्जमाफी करणार, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये पगार चालू करणार, तोंडात येईल ते आश्वासने दिली. पण माझा भोळा बाबडा शेतकरी त्यांची ओळखू शकला नाही खेळी, त्यांच्या भूलथापांना पडला बळी. आणि ह्या लोकांनी शेतकऱ्याच्या जीवावर त्यांची भाजून घेतली राजकीय पोळी. जय शिवराय. मी Sagar kolte Patil आणि आता आपण कवितेच्या माध्यमातून या सगळ्यांचा भांडाफोड करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ कसा वाटला, आपली कविता कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या भावाचं हक्काचं KOLTE PRODUCTION YouTube channel नक्की सबस्क्राईब करून जा. अरे किती लाचार हे लोक, अरे सत्तेसाठी खुर्चीसाठी, अरे खोट्या आश्वासनाच्या या लोकांनी फाडल्या पावत्या. हे लोकांना काय समजते चिवत्या? भोळ्या बाबड्या शेतकऱ्याला वाटलं नाही काहीतरी हे लोक आपला फायदा करणारे म्हणून यांना सत्तेवर बसवलं. आता हे लोक सांगतात की एकतीस मार्चच्या आत तुम्ही कर्ज भरा, काही करा, तुमची करा काशी. मग असं म्हणल्यावर आता नगदी शेतकऱ्याला घेणं आहे का नाही फाशी? अरे लाचार लोकांनो, या शेतकऱ्याच्या जीवावर सत्ता भोगताय तुम्ही. अरे ह्याच शेतकऱ्याच्या जीवावर तुमचा होतोय रोज गाजावाजा आणि या शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही डायरेक्ट पलटी मारता, तुम्हाला वाटत नाही लाजा? निवडणुकीपूर्वी तर लय मोठे भाषण ठोकता तुम्ही, आमचं सरकार आल्यावर आम्ही कर्जमाफी करणार, लय वळवळ करत होता किडा. आता शेतकऱ्याचे कर्ज फेडा. तुमच्या राजकीय स्वार्थासाठी, सत्तेसाठी, सत्तेचा मलिदा खाण्यासाठी तुम्ही शेतकऱ्याला किती बोलला गोड, पण त्या बिचाऱ्याला नव्हतं माहीत की तुमची आशी म्हणून वाईट खोड. आईबाप सरकार, तुम्ही शेतकऱ्यासोबत असा खोटेपणाचा तुम्ही खेळूच नका खेळ, नाहीतर तुमची खुर्ची तोडून टाकायला शेतकऱ्याला मिनिटाचाही लागणार नाही वेळ. तुमच्या कोण आश्वासन पूर्ण होत नव्हते, मग ती दिली कशाला? का कुठेही तोंड मारून दिली सही? शेतकरी तुम्हाला हे प्रश्न विचारणार, कारण आता काही शेतकरी धोत्रावर इन करत नाही. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्ही लय म्हणायच्या की आमचे भाऊ आता आम्हाला पंधराशे रुपये देणार, मग नंतर एकवीसशे रुपये देणार, लय भळभळ होतं तुम्ही भावावर, लय मोक्कार झाला तुम्हाला आनंद. थोडे दिवस थांबा, तुमच्या योजना सगळ्या होणार बंद. या लोकांनी त्यांच्या राजकीय फायद्यासाठी लाडक्या बहिणींना, शेतकऱ्यांना बनलं बळीचा बकरा. आणि आता ह्या प्रश्नावर बोलायला गेलं ते म्हणते तुम्ही कबरी उकरा. आणि याला कारणीभूत आपणच आहे. आपण यांना जे आपल्याला जे प्रश्न पाहिजे, आपले जे प्रश्न आहे, आपण त्यांना ते प्रश्न विचारत नाही. आपण आपण त्यांना ते प्रश्न विचारायला गेलो की ते आपलं भलते सांगतात, ते म्हणते कबरी उकरा, हे उकरा, ते उकरा, आणि मेन जे प्रश्न आहेत ते गेले ते लावत. याला कारणीभूत आपणच आहे. सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती, हात जोडून, जे निवडणुकीपूर्वी आपल्याला आश्वासन दिले होते त्याचा जाब प्रत्येक शेतकऱ्याने विचारा, नाहीतर गरीब गरीब राहणार आणि श्रीमंत श्रीमंत होत जाणार. यांच्या शेपटीवर पाय दिल्याशिवाय हे तोंड उघडणार नाही.